अण्णांबद्दल एक गोष्ट मला सांगायची आहे. अण्णा ज्यावेळेला भेटीला गेले होते धनंजय मुंडेचे, त्यावेळेला मी खूप टीका केली होती आणि काही टीका ती हार्श होती. त्याच्याबद्दल मला अनेक लोक म्हणाले की तुम्ही खूप हार्श बोललात अण्णांबद्दल. पण अण्णांनी त्याचा राग मानला नाही. जुने नेते आहेत, त्यांनी भेटल्यानंतर विचारलं की तुम्हाला असं का वाटलं म्हणून. खरं तर अण्णा म्हणजे तुम्हाला वाईट वाटणं स्वाभाविक होतं. मी फार हार्श भाषेमध्ये त्या त्यावेळेला बोललेलो होतो, लोकांचा संताप पण होता, पण लोक विचारत होते तुम्हाला, म्हणजे तुम्ही जुन्या काळातले राजकारणी असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की या सगळ्या गोष्टी कशा डील करायच्या, आणि मी त्यासाठी तुम्हाला क्रेडिट देतो, म्हणजे विशेष म्हणजे कारण आजकाल नेते लगेच चिडतात, म्हणजे एखादी बातमी विरोधात गेले की चिडतात, बोलणं बंद करतात. पण अण्णांचं वैशिष्ट्य आहे की अण्णांनी भेटून विचारलं की काय गोष्ट झाली. अण्णा, तुम्हाला त्याचं पूर्ण क्रेडिट आहे, तुम्हाला श्रेय आहे त्याचं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्या आधी पण आणि नंतर पण त्यांच्या आक्रमकतेमध्ये फरक पडला नाही, त्यांनी त्याच आक्रमकतेने ते सगळं प्रकरण धरून ठेवलं. पण अण्णा, प्रश्न विचारला गेला तुम्हाला, जसं मी विचारला, जशी मी टीका केली, तशी अनेक लोकांनी केली, की का गेलात तुम्ही भेटायला?
काय नाही, दोन तास फक्त विचारलं ते, दोन तास ते आमचे प्रदेश अध्यक्ष बोलले तिथं संभाजीनगरमध्ये.
हम्म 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 हम्म
ते तेच पत्रकार इकडं आला आमच्याकडं, ते म्हणलं असं असं येतच तसं आहे.
हम्म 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 पण हेतू काय नव्हता तुमचा?
मला माहित होतं ते, आम्हाला कळतं ते प्रदेशाध्यक्ष हे तो काहीच नव्हता.
हम्म
प्रदेशाध्यक्षाला तेच बोलला. प्रदेशाध्यक्ष बोलता बोलता वीस मिनिटाची बैठकीच्या ऐवजी डायरेक्ट साडेचार तास बोलले.
हम्म हम्म
आणि माझ्याकडं तोच आला
हम्म
त्या एका ठराविक
चॅनल.
चॅनलचा ठराविक पत्रकार.
हम्म अच्छा, तेच आले.
हा तो कोणी पाठवला होता, काय होता, हे सगळं मला माहित होत.
अच्छा.
पण तो म्हणला आता तुमची बातमी लीक होणार आहे ना काय. मी म्हणलं होऊ दे ना, ज्याच्या अंगी बाटा नाही त्याला अंग कायला लाटा लाटा कापा, काय नाही.
हा हा <laughs> हा
ते आला, ते म्हणला ऐसा ऐसा, मी लगेच स्टेटमेंट केलं.
हा
मग दोन तास जरा ते प्रकरण जरा जास्तच गरम झालं संपूर्ण महाराष्ट्र, कदाचित तुमच्यापर्यंत बी आला असेल, तुम्ही बी गरम मध्ये बोलले.
हा हा हो
पण दोन तासाच्या नंतर लगेच मी बाईट दिली.
हो
बाईट दिली की ते दोन तासाने लगेच थंड झालं.
हो
आणि लोकांचा आमच्यावर विश्वास आहे ना.
हो
काल परवाचे आंडू पांडू गांडू आहेत का काय? आम्ही पंचवीस वर्ष झालं, आम्ही तेहतीस वर्ष झालं मी सरपंच पदाचा आता जर विचार केला, तेहतीस वर्ष भारतीय संविधानानुसार डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय त्या पदावरती मी तेहतीस वर्ष.
हा हा हो हो
आता तेहतीस वर्ष पदावर राहिलेल्या माणसाला ठीक आहे तुम्ही बोलले, तुम्ही एकटे थोडेच बोलले, सोशल मीडियावर सुद्धा मला ट्रोल केलं गेलं, सगळं केलं, पण दोन तासाने लगेच थंड झालं, लगेच खाली आले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, एवढ्या गरमागरमीच्या ह्याच्यात सुद्धा धनंजय माझ्या बाजूने बोलला.
हम्म हम्म
धनंजय देशमुख,
हा, त्यांचे कुटुंबीय, त्यांचे भाऊ स्वतः, संतोषचा भाऊ.
संतोषचा भाऊ धनंजय देशमुख माझ्या बाजूने बोलला. आणि मी ज्यावेळेस या मस्साजोगला गेलो, अख्ख्या गावाने वर हात करून, तुम्ही पाहिलं ना, वर हात करून पाठिंबा दिला suresh dhas च्या बद्दल आमचा विश्वास आहे.
हो.
का तर मी जरी त्यांना इथं त्यांच्या निवासस्थानी भेटलो होतो तरी येताना मी अजितदादांना त्र्याहत्तर कोटीचं दुसऱ्या दिवशी, मी फक्त रात्रभर थांबलो कशाला, अजितदादांना यांचे त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस यांनी उचललेत हे पत्र दिलं.
हम्म हम्म दिलं.
इथून मी ह्याला गेलो पुण्याला, पुण्याला कोणाकडे गेलो, रफिक नाईकवाडीकडे गेलो.
हो. हम्म
त्याला म्हणलं घोटाळ्याचे कागद साडेसहा हजार दप्तर मी दाखवतो तुम्हाला आज संध्याकाळी, साडेसहा हजार पाणी दप्तर मी घेऊन गेलो रफिक भाई नाईकवाडी यांच्याकडून.
साडेसहा हजार.
आणि घरी गेलो तर मी अभ्यास करत होतो आणि इकडं तर ठांग म्हणजे बरंच काय, म्हणजे मी थांबलो नाही, मी माझं माझं काम करायचं.
बरोबर
लोकांना वाटलं नाही रे याच्यावरती ऑब्जेक्शन घेणं बरोबर नाही, माझ्या विरोधात कोणीही कमेंट केल्या नाही चुकीच्या, काय नाही केलंच नाही.
बरोबर. त्यानंतर केलंच नाही.
किती बऱ्याच जणाला वाटलं की हे प्रकरण आता लय उठतंय, अमकं होतंय, काय उठलं नाही. मी एकच शब्द वापरला होता त्या दिवशी अभिजितजी, की हे प्याल्यातलं वादळ आहे, हे शमणार, आणि संपलं संपलं
खरंय. आणि तुम्ही शमलं. शेवटचा प्रश्न, आता हे संपलं का? तुम तुम्ही suresh dhas यांचं मिशन संपलं का?
नाही संपलं.
का बरं?
मिशन अजून लय आहे पुढं, मिशन ही फाशी जाऊस तोवर लढत राहावं लागणार आहे.
सगळे आरोप, तो एक फरार आहे अजून.
हा अजून सप्लिमेंट तो कुठे जातो येईल ना, सापडा ना. ते गैराते आहे, ते पहिले बी केसमध्ये ते फरार राहिलेलं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावर एवढं काय विशेष बोलावं असं काही नाही आहे.
हम्म हम्म
तर ते हा.
निश्चित.